ती नोकरीच्या शोधात मुंबईत आली होती. ना नोकरी ना घर अशी तिची अवस्था होती. तिच्या मदतीला एक ओला चालक आला. राहायला घर दिलं, नोकरीचंही शोधू असं सांगत तिला निश्चिंत केलं. तिने मात्र बॉयफ्रेंडला बोलवलं. तिघांमध्ये वाद झाला आणि या वादातून त्या चालकाची हत्या झाली. मृत सुरेंद्र पांडे हा मूळचा उत्तर प्रदेश राज्यातील प्रयागराज येथे रहिवासी असून सध्या तो उलवे सेक्टर 24 मधील मोहागाव येथील क्रियांश रेसिडेन्सी इमारतीत एकटाच राहत होता. तो ओला कार चालवून आपला उदरनिर्वाह चालवत होता. महिनाभरापूर्वी सुरेंद्र पांडे याची आरोपी तरुणी रिया सरकल्याण सिंग हिच्यासोबत ओळख झाली होती. मूळची पंजाब राज्यातील रिया ही नोकरीच्या शोधात असल्यानं सुरेंद्र पांडे यांनी तिला नोकरीसाठी मदत करण्याचं आश्वासन देऊन तिला आपल्या घरामध्ये आसरा दिला. तेव्हापासून रिया सुरेंद्र पांडे याच्या घरामध्ये राहत होती. 4 दिवसांनंतर रियानं संगमनेर येथे राहणाऱ्या विशाल शिंदे या प्रियकराला उलवे येथील घरी बोलवून घेतलं. यानंतर विशाल शिंदे हा सुद्धा रियासोबत सदर घरात राहू लागला. 2 एप्रिल रोजी सुरेंद्र पांडे याचे रिया, विशाल यांच्यासोबत भांडण झालं. या भांडणात रिया आणि विशाल या दोघांनी सुरेंद्र पांडे याच्या डोक्याला हातोड्यानं हल्ला करून त्याची हत्या केली. त्यानंतर या दोघांनी त्याचा मृतदेह चादरीत बांधून ठेवून दिल्यानंतर त्याच्या घराला बाहेरून टाळं लावून त्याची वॅगनार कार घेऊन पळ काढला. याच दरम्यान त्यांच्या वॅगनार कारचा पुण्याजवळ अपघात झाला. या अपघातातून बचावल्यानंतर ते थेट संगमनेर येथील विशालच्या घरी पोहोचले आणि याची माहिती त्यांनी घरच्यांना दिली. विशालच्या घरच्यांनी त्यांना पोलिसात हजर होण्याचा सल्ला दिल्यानंतर ते स्वतः संगमनेर पोलीस ठाण्यात हजर झाले. त्यांनी सुरेंद्र पांडे याची हत्या केल्याची कबुली देऊन त्याचा मृतदेह त्याच्या घरामध्ये चादरीत बांधून ठेवल्याचं सांगितलं. यानंतर संगमनेर पोलिसांनी उलवे पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर उलवे पोलिसांनी सुरेंद्र पांडे राहत असलेल्या घरी धाव घेतली. घरामध्ये सुरेंद्र पांडे यांचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला. त्यानंतर उलवे पोलिसांनी संगमनेर येथे जाऊन रिया आणि विशाल या दोघांना ताब्यात घेतलं. सुरेंद्र पांडे शरीरसुखाची मागणी करत असल्यानं हत्या केल्याचं दोघांनी सांगितल्याची प्राथमिक माहिती तपासाअंती समोर आल्याचं कळतंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.